ऐ, पळ लवकर. अरे जल्दी किस बात की है बरखुरदार, तुम्हारे लिए तो हमने बारात ही लाई है. हा, मला बी डाऊट जायला ना तो पोऱ्यावर, पण म्हणतो जाऊ दे साला, नाही का, जेमतेम उई राहणार गोड कसाले विनाकारण काही बी अगो. नाही, तुमनं बटा खरं शे, पण ये माझं अक्काले काही माहीत नाही होणार ते. तुम्ही एक काम करा, फोन लाई दका अक्काले आणि अक्काले सगळं विचारा, जे होई ते होई. असं बी काय मग आपण मदत करीत राहणार ना. हा, पण अक्काले फोन, अक्का उचली का म्हणतं म्हणा फोन? हा, लाई तर दखा. हा, इथला वरीस मा ना तुम्ही फोन करा ना अक्काने फोन करा. आता वास्तविक दखाल घेतो, तुम्ही जरी फोन करायला पाहिजे माहिती आहे का? हां, आपल्या आत्यान त्या मरण्यात त्या टाइमला तुम्ही एक फोनसुद्धा लावा नाही. हां, दादा त्या मरण्यात बी लावा नाही, एक सोबत फोन लाई देतात तुम्ही बी. मग आता जाऊ द्या, जे होई ना ते होई ना. आता तुम्ही ल्या, काय एवढं नाही राहत, काय म्हणतात नाही का, स्वतःने फोन करा, ते काय मान खाली नाही जात म्हणे, असं डॉक्टर नाही जात माणूस. लाई द्या फोन. अक्कालेच फोन लावास मी आणि विचारस नेमकं काय काय नाही. हां, बरोबर बरोबर, ठीक आहे ठीक आहे, लावास मी फोन अक्काले. लागणार लागणार बरं का फोन लागणार.
हां, हॅलो, हां, हॅलो, कोण बोल रहा?
हा हा अक्का, मी रावसाहेब बोल रहा म्हणतो दमानातीन. हां हां हां, तर तू काय कोणले वाट लायले का म्हणतो तुम्ही बासाले का पैसा लेवान करता?
तो मरी माय खायचो तडे बी जाई पिन ना का? हा, तडे बी जाई पिन ना म्हणतो तो. दादा, पैसा विसा देऊ नको बरं त्याले. हा, बोलता लोचा करीसन पहिले म्हणतो तो मरी माय खायचो शेवट सापडनाच. एक काम कर भाऊ, मना कुर्ता फक्त त्यावर रानम्याला तडे जाऊच नको देऊ तू. जाऊ नको देऊ म्हणतो अजिबात. म्हणा 20 लाख रुपये खाई जायला तो बडवा, तिकडे तिकडे बटा पैसा मागत फिरा म्हण नाव करी. हां, तू एक काम कर, त्याला ना तडे तडे दाबी धर म्हणता, कसा बी करीन त्याला तट्टा माडी धर, आम्ही उनुतच.
अच्छा अच्छा, असं आहे का अक्का? बरं बरं बरं, काय हरकत नाही. तू ये, तू ये म्हणतो, पटकन पटकन ये. हां, पोलीस असले बिले ये. मी याला दरस आटे, काय टेन्शन नको लेऊ तू. हां, येले येले काय येले कुठे जाऊ द्या मी, कुठे सट काय आटेन, टेन्शन नको लेऊ तू. ये ये पटकन ये ये. बाई, बरोबर आहे की चालेल, मी तुला ऐकली आहे ते. हां, बरोबर आहे खरंच. 20 लाख रुपये लिसन पहिलं नाव पडू ना. अक्का म्हणे याला आडच तरी द्यावा म्हणे. हो म्हणे माय दका मग तरी मला वाटीच राहीन तर ती मला 10 लाख ना चुना सांगितलं ती 10 का 20 लाख रुपया. बरोबर शे मग. हां, बोलता बोलता बोली की ती. नाही नाही, मी तिला बोलामा पाडस ना, तुम्ही याला बोलामा पाडा. हां, आणि अक्का त्याला सांगा ना लवकर निघा असं तुम्ही. मग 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 सांगेले ना, सांगेले. येतले आता जेवण मस्त पाडूत आपण. हां, येतले जेवणले बसायला लावत ना, जेवणले बसाळूत. हां हां, आणि तेवढा मग अक्का त्याही लागतील मग. हां, पटकन पटकन जा मग तुम्ही त्यांच्याकडे, परत त्याला शक वगैरे विजय बरं का. हां, जा लवकर, त्याला समजाईन तर. हां माय, बसा ना हो माय, काय एवढी घाई करतस तुम्ही बी? दाशात ना, दका ते स्वयंपाक होई जायचे. हां, या बाहेर तिनं ते सामान लई येतील ना, बस मग उई घे मग आपलं. हां, जिलबीवाला धाडेले मी त्यासले, मग जिलबी येणार का, उई घे मग, काही नाही मग जेवण्यास बस नाही आपले. नाही, दुसरं काही नाही. हां हां, ते कसं आहे, हॉस्पिटलमध्ये पैसे जमा करायचे. अक्काचा मला किती वेळा दोनदा फोन येऊन गेला, निघाले का नाही, निघाले का नाही असं. त्यामुळे म्हणतं, हां, थोडं लवकर आवरलं असतं.
एवढे काय घ्यायला लागे तुले, तुला जेलमध्ये वाटला होता आम्ही. हा हा, ठीक आहे ठीक आहे. हां, मग दख दख त्या ई लागणार दख. हां, काय तू बी आता ई लागणार, आता जेवण करी जा तुम्ही. हां, दरे हाय जिलबी ले आणि ताट वाढ बरं. तो भाऊ बी कवडीच काय करा ना. हां, हो का, आवर पटकन. म्हटलं काय होईना, हां काय होईना म्हटलं, इराण का नाही अक्कन त्या. हा, अरे लावले मी फोन. हां, त्या म्हणे आता निघालो होता आम्ही म्हणे, हां, तरी अर्धा तास लागेच आहे असं. आणि यातलं जेवण बी आपण अर्धा तास मग पाडतो ना बरोबर. हां, पहिले आम्ही माझ्या माझ्या बडले होत, नंतर बाया बाया बट जात तुम्ही. बाई माहिती माय पोर कशी थोडे चबरीत जगायला नाही. हां, दिला मग येईल टाइमपास करी असं. हां, समजलं का? मग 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 समजलं समजलं, चालेल चालेल.
नाही, मी काय म्हणतो नाना, हां त्याचा फोनवर फोन ये रा म्हणतं, पटकन चला लावा ना, निघा लावा ना. काय थंडा कारभार आहे काय माहिती गड्या.
अबिन पोलीस आहेत त्या, निघते ना बरोबर टाईमवर निघतील. तुम्ही काय टेन्शन जाय, निघत राहणार त्या. आता तो एक कोणता ड्रायव्हर आहे झाला त्यानं कोणता थांबेलेत. अरे काय यार, कुठं राहून गेला? हां, जाऊ दे, कदमलाच घेऊन घेतो, कदमला आज तुम्ही. अरे पण कदम गाडी चालवतील का बरोबर? हां, बघा बरं का, त्यांचं वय झालं एक ते. जाऊ दे, कदमलाच घेतो. हो बिना का इराण त्या इराण थांब. कदम चला, जाऊ द्या, पगारांची काय वाट बघू नका तुम्ही, चला तुम्ही, चला गाडी चला. अहो सर, मगाशी मी पण तेच बोललो, चला लवकर चला. चला हो मावशी, मगाशी लय घाई करत होती, आता चला बसा लवकर गाडीत.
आज तो रानम्या सोडावाच नाही म्हणते मी खरं ना. त्याला अशा धोपटसो अशा धोपटसो ना, तिने मरी माय खाय त्याले म्हणजे वने वने फिरायला आले म्हणतं तिने. हां, अशा दिन आणा त्या मरी माय खायचो नाही लग्न तुम्ही आते. हां.
अ मावशी, शांत राहा बरं का तुम्ही. तुम्ही काय रिकामा खेळ नका करा. जे काय करायचे ना ते आम्ही करू म्हटलं. हां, नाही तर रिकामा तुम्ही काय करायला जाशाल ना, तो पडून जाईल. एक तर जेमतेम सापडलाय ना तो मग. बरं कदम, तुम्ही या तिघांच्या सोबत या. आणि तू दामिनी, तू माझ्याबरोबर चल. नाही, मी काय म्हणतो साहेब, हां इथं तर तीन दरवाजे आहेत, त्यांना मागचा दरवाजा बंद करायला लावलाय का? अरे यार, हे तुम्हाला समजलंच नाही. हां का मावशी, सांगितलंय का?
नाही, टेन्शन नका लिहा तुम्ही, मी जाताच बरोबर त्यांना अंगोर कधी पडसू.
ए भो, चला रे चला, कोणाचं काय कोणाचं काय, मावशीचं काय चालू राहिलं. चला लवकर पळा, चला आपण या दरवाजाने जाऊ, चला.
दग जात तुम्ही, मी ना दगताच बरोबर कधी पडसू, मरी माय खायचो ना अंगवर तो चालव.
मग एकदम भारी जेवण होय ना बरं का. हां, काही नाही, एकदम मजा नाही. ठीक आहे चला. हां, येतच मग आम्ही. हां, अक्काना फोनवर फोन राहणार असं असं येऊ म्हणतात असं. हां हां हां, नाही तुम्ही वस्तू तर लई जा. हां, वस्तू लई जा म्हणतं. हां, ती वस्तू ना. हां हां, लय ना मग, लय ना लवकर.
वस्तू पाहाल तुले, वस्तू पाहाल म्हणतं तुले, मरी माय खाय तुले. हो ना शेल किडा, हा पाहिजेच का म्हणतं तरी? इथला 20 लाख रुपये खाय घ्या तरी तुम्ही भूक मिटली नाही म्हणतं, अजून पाहिजे तुले? दम मार तुला देस मी.
ऐ पळ लवकर. अरे जल्दी किस बात की है बरखुरदार, तुम्हारे लिए तो हमने बारात ही लाई है. चलो अपने घोड़ी पे सवार होके जाओ. मग आम्ही केलं काय, केलं काय म्हटलं आम्ही. हां, आणि तुम्ही आम्हाला असं पकडू नाही शकत. <laughs> हे पिक्चरचे डायलॉग मला नको चिपकू म्हणतं. एकाशी हो बड्यात दिल ना रापकीप, हां खालीच पडशील म्हटलं तू. दामिनी घ्या म्हटलं या मॅडमला, मॅडमांना ताब्यात घ्या. हां बघा बघा म्हटलं, मॅडम कशा शॉक झाले, काहीच बोलत नाही. घ्या घ्या घ्या.
आणि साहेब, तुमचे तुमचे खूप खूप आभार म्हटलं. हे दोन नालायक आम्हाला सापडले नसते जर तुम्ही जाळ्यात अडकवलं नसतं तर.
नाही पोलीस दादा, म्हणे ना तुमले एक विनंती म्हणलं, मला फक्त 5 मिनिटं द्या. अहो रानमेना उभाळामा ठेवण्यात मला दोन तीन खरंच. याला बडवायला काय कमी पडू द्या म्हणता आम्ही, काय कमी पडू दिलं की याने आमले असा दिंदा काळात, याने असा दिंदा काढलेत ना वजी संता पिरा. आम्हाला फक्त 5 मिनिटं द्या तुम्ही.
<laughs> त्या बाबतीत टेन्शन नका घ्या तुम्ही, टेन्शन नका घ्या म्हणता मावशी. असा पाहुणचार खाऊ घालेल यांना मी, यांनी यांच्या आयुष्यात कधी खाल्लेलं नसेल. तुम्ही त्या बाबतीत टेन्शनच घेऊ नका, अजिबात टेन्शन घेऊ नका. <laughs> यांना बघा ना, मी आता यांना कसा पाहुणचार खाऊ घालतो ते. हं? कदम, पाहुण्यांना भूक लागली असेल. हा, असा कसा पाहुणचार करता तुम्ही? चला चला, घ्या त्यांना. त्यांना आपल्याला AC रूममध्ये घेऊन जायचं आहे. मग चला चला, घ्या. हा, बेंडोक बाई तू खरंच खरंच नाही मा एवढं डोकं फिरवलं ना तुझ्यावर. हां, तुला सांगत होतं कधीपासून लवकर चल, लवकर चल. मग मी काय चुकी म्हणतो त्याच्यात? त्यांनी जर आधीच प्लॅन करून ठेवला असेल, त्यात आपण काय करणार आहे बरं? आईला यांना कसं काय समजलं पण? हां, एवढं व्यवस्थित चालू होतं पण अचानक समजलं कसं काय असेल म्हटलं. ए शांत राहा म्हटलं, काय बडबड करू राहिले तिकडे? हां, काय गडबड करू राहिले? हां, काय काय नाही साहेब, काय नाही, काही नाही, काहीच नाही म्हटलं. हां, नाही, मी काय म्हणतोय साहेब, अहो खरंच खरंच आम्हाला फसवण्यात आलं हो. अहो एवढे गरीब माणसं आहे आम्ही, तुम्हाला काय सांगू, आमच्याकडे पैसे नाही, काही नाही, काहीच नाही हो. यांनी आम्हाला फसवलं आहे हो, ऐका हो. <laughs> सुरुवातीला सगळे चोर असेच म्हणता, हा <laughs> असेच म्हणता सगळे चोर. हा, आम्हाला माहिती आहे ना, एवढे वर्ष, हां, एवढे वर्ष झाली म्हटलं आम्हाला. आणि काही हे हे जे गेले ना वरचे, हे असेच नाही गेले, हे साईडचे असेच पांढरे नाही झाले आमचे. काय कदम, हां, काय म्हणताय म्हणता पाहुणे? हां, व्यवस्थित आहे ना? पाहुणचार वगैरे दिला का नाही अजून? <laughs> पाहुणचार तर काही नाही, पण थोडा नाश्ता दिलाय म्हटलं. हां, डासा वगैरे चावताय म्हणे. <laughs> अच्छा, <laughs> असं आहे का? बरं बरं बरं, व्यवस्थित लक्ष ठेवा. हां, 20 लाखाचे पाहुणे म्हटले, मग 20 लाख रुपये फराड केले. अजून तर बाकीची तक्रार यायची बाकी आहे. कोण जाणे कितीचा फ्रॉड केला आहे काय माहिती. नाही, इथं आले ते आता इथपर्यंत तर आले ते, म्हणजे सगळे धागेदोरे मोकळे होतीलच आता असं. हा, तेवढं तर आहे बा. तेवढं आहे. जाऊ दे बे ना अक्का, कसं आहे अहो माणूसना टाईम राहस. हां, होई जाईल नातून तब्येत आहे ना चांगली होई जाईल, काही नाही एवढं. हां, नाही अक्का, मी काय म्हणा म्हणता ते हे मागलं पुढलं बडं विसरी जाते, जे वही घे ते वही घे. हां, आता ये ना पुढे दाखा म्हणतं कसं आहे, इथला वरीस घ्यात. हां, आमले बी कोणता सगा नाही न काही नाही, मग तुम्हाशिवाय कोण शे बरं आमले?
नाही हो ताई, म्हणा मन मग तसं काहीच नव्हतं. लागलं जाऊ तात्या भाऊला विचारता का मी कितला डाव फोन करी सन तात्या भाऊला सांगू. हां, मी म्हटलं तू भाऊले फोन लाई देत जाय, विचारलेच जाय काय शे कसं शे असं.
हा हो बिन ताई. हां, पण हा भाऊ ना तो जुना नंबर कुठे लागत हो बिन, मग इथला जाऊ ट्राय करा, पण म्हणतं जाऊ देशील का चला आपला नंबर याने ब्लॉकमध्ये टाक देल होई, म्हणून लागत नाही होणार म्हणतं, म्हणून मग आम्ही का ट्राय नाही करू. बाई हा चालेल म्हणून मी कुठे ध्यान मा का बाई, तो नाही का मागे त्याच टाइमले ना हो, त्याच टाइमले बाई ते लढाई लढाई मसाला मोबाईल फेकाय काय म्हणा काही बरोबर शे, तेच सिम होतं ते, ते सिम बी सापडणार नाही, तो मोबाईल बी सापडणार नाही. आताच बाजूला नंबर एवढा गयात गयात बरोबर शे. आणि मला वाटेत बाई मनावर राग शे म्हणते आला दलालीस ना राग होई म्हणून मला कॉल करतो ते होणार का नाही, म्हणा बी चुकाय ना झालं खरंच ना. जाऊ द्या, मी काय म्हणतो ना ते होई गोड म्हणतं अक्का मुक्कामीच राहायचं बिन तू आज. हां, आज ना जेवण खावण करीन सकाळ जायच्यात.
नाही रे बा, राहतो मी, खरं सांगत राहतो मी, खोटं नाही सांगस. पण नातून तब्येत चांगली राहते ना, मी राहतो म्हणतं. बडी मुश्किल मा येले म्हणतो मी, तुला काय सांगू. मग कवय बी फोन लागत आणि कवय फोन नका जाणं पडस. ते कसं आहे, ते एकाच बाई लागतात बिचारा, तो बापूल बी काही समजत नाही तडे जास्त.
हा हो माय, खरं शे, दाखलापर्यंत जात राहत बिन, काही समजत नाही ते मग. पण मी काय म्हणू, येत राहा हा, यावा ना म्हणतो हक्कानं घरशी आते, यावा ना काही करा ना हा.
मग हो माय, का बाई यावा नाहीत मग येत जासोत ना. नाही, आम्ही तर येत राहत होतो, आमना काय टेन्शन नाही. <laughs> मग तुम्ही कटाय जायशात म्हणता आमले.
हा मग काय कटावत म्हणता आम्ही, काय कटावणार नाही आम्ही. हा बरं आहे, चला. नाही मी काय म्हणस मग ते थोडीफार म्हटलं मना करतील मदत मिळेल काय लई जाय बिन माते इथला वरीस मा येईल ते. हा.
नाही रे बा, बोलणार तेवढा गंज आहे म्हणतं, राहू दे, जाऊ जाते. चल येतच आम्ही. हा.
नाही हो माय, हां चालली म्हणे साडी तर नेसती जावा. हां बराच वरीस नंतर येईल शेतीस, थांबा साडीला येस मी.
नाही हो बिन, खरं जाऊ दे, नंतर इसू ना, नंतरच नेसते असू लागल्यास. आता आम्ही काही माशातच मग नाही ते पोलिसनी गाडी सुद्धा चालली गे, आमले जावाने बिपत पडते याको. मग येतच आम्ही. हा.
नाही तू जाई राणी, मग तात्या बोल तरी राहू दे. का रे भाऊ, तात्या भाऊ तू राही जाणार दादा. हा अक्का एक काम कर बिन, हां मी आठेच थांबस, तुम्ही जा, मी सक्का माई लागतो. हं?
बरं भाऊ चालेल म्हण, तशी कर मग. हा हे लागेच मग सकाळी. टगो अय टगो, तुला फोन वाजी राहत. हा हा कोमलला फोन आहे. हा हॅलो हॅलो, हा बोलो माय, काय होई घेऊ बिन? हा काय गे हो माय हो, हा उन्हतच बिन, उन्हत उन्हत. ए ए काय गे, काय गे म्हणतं? हा हा ते ना ते ना ते ना. <laughs>